Yes, hello hello hello, आवाज येतोय का? Thank you. Good evening, good evening. Yes, चला आले का पटापट लाईक करा. Yes, hello hello hello, सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा दिवस नंबर आठ, राईट? लई पुढे चाललोय आपण, कन्सिस्टंट आहोत आणि याच्याबद्दल मला भारी भारी वाटतंय की तुम्ही सर्व लोक माझ्याबरोबर कन्सिस्टंट आहात. <clears throat> हो भूषण, आज थोडासा बाकीच्या प्रायोरिटीज होत्या आणि त्या अवॉइड करू शकत नव्हतो, त्यामुळे थोडा लेट झाला. खूप दिवस झाले मुलांना भेटायला वेळ मिळाला नव्हता आणि आज थोडासा टाइम स्लॉट अलोकेट केला होता दुपारचा आणि मला माहिती होतं की चार ते पाच जर वेळ दिला तर चार ते पाच या वेळेत सगळेच आवरतात असं नाही आणि त्यामुळे थोडं हे लेट ठेवलं होतं. Thank you, thank you. चला चला, लाईक केलं सर्वांनी, आले पटापट सर्व, thank you. चला ओके, ठीक आहे, राहू दे. चला, आज आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या व्हिडिओमध्ये थोडंसं काही गोष्टी मी ज्या करायचा प्रयत्न करतो ते आपण मी सांगणार आहे आणि तुम्ही त्याला अ, <clears throat> Yes, thank you, thank you, thank you. Good evening everyone, good evening. <laughs> Okay, पावशेर पेढे मलाच देताय का? ठीक आहे, thank you, thank you. Yes yes yes, एवढे मार्क्स मिळालेले आहेत सँडी. आणि त्याच्या पुढे असं ऍड करू शकता की आणि मी पूर्व परीक्षा पास झालो आहे, thank you very much. आलं लक्षात, राईट? या अनुषंगाने ऍड करा. मला वाटतंय की आता तुमच्या सर्व लोकांचे डाऊट क्लिअर व्हायला पाहिजे, आता काय लिहायचं काय नाही. जे लोक उशिरा जॉईन होत आहेत त्यांनी थोडेसे जुने व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि जरी कळाल्या नसल्या तरी पण विचारा, कारण की गोष्टी डाऊट क्लिअर होणं फार गरजेचं आहे. या दरम्यानच्या काळात आपण जेव्हा प्रिपरेशन करतो तेव्हा प्रिपरेशनमध्ये कशावर तरी कशावर तरी एका विश्वास बसायला पाहिजे, विश्वास ठेवायला पाहिजे आणि त्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवून पुढे काम करायचं असणार आहे. ठीक आहे, वॉरियर माझ्याकडे बघितलं की पॉझिटिव्ह फील येते, thank you. Okay okay okay, चला शंभर लोक झालेत, thank you very much सगळ्यांनी आल्याबद्दल. चला अं, काही काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करतो. उद्या एवढेच एक टास्क आहे, उद्या मी तुम्हाला विचारेल की तुम्ही हे केलं की नाही, तेवढं कंपल्सरी करायचं आहे आपल्याला. अं, कालच्या व्हिडिओमध्ये किंवा कालच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या व्हिडिओमध्ये आज डे आहे आठवा, आठवा दिवस आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या आपल्या थ्री सिक्स नाईनचा. होपफुली थ्री सिक्स नाईन तुम्ही डेली रेग्युलरली करत आहात. जे लोक करत नाहीये, जे लोक मध्ये अडखळले आहेत त्यांनी स्वतःशी खोटं बोलू नका, परत एकदा चालू करा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या पुन्हा एकदा थ्री सिक्स नाईनच्या सिरीजला आपण एकवीस दिवस कंटिन्यू करणार आहोत. एकवीस दिवसानंतर काय करायचं, त्या वहीचं काय करायचं, लिहिलेल्या गोष्टीचं काय करायचं ते त्यावेळी सांगेल. आता सध्या ट्वेंटी वन डेजचा कार्यक्रम आहे, आपण त्याच्यावर फोकस करतो आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा जो मला सांगायचा आहे की उद्या सकाळी, उद्यापासून जेव्हा कधी तुम्ही उठणार आहात तेव्हापासून पुढचा एक तास कंप्लीट तुम्हाला स्वतःला द्यायचा आहे, मोबाईलला हात लावायचा नाही, राईट. या टास्क आहे. आता मुद्दा मी आठव्या दिवसापर्यंत किंवा सातव्या आठव्या दिवसापर्यंत काही टास्क दिलेला नव्हत्या, असं समजा की उद्यापासून मी टास्क देणार आहे. दररोज एक एक टास्क असणार आहे. उद्यापासून सकाळी उठल्यापासूनचा कमीत कमी एक तास मोबाईलला हात लावायचा नाही, अजिबात लावायचा नाही, राईट. मग त्या दरम्यानच्या काळामध्ये फ्रेश होऊन जर लगेच आंघोळ करून जर अभ्यासाला बसता येत असेल तर बसा, आणि त्याच वेळी जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहात, झोपेत थोडेफार असणार आहात, त्याही वेळी लिहिलं तरी चालणार आहेत. जे सकाळी तीन वाजता तीन वेळा तुम्हाला जे पाहिजे ते, राईट ना, की बाबा thank you universe, मला एवढे मार्क्स मिळाले आहेत आणि त्यामुळे, त्यामुळे मी पूर्वपरीक्षा पास झालो आहे किंवा पास झाले आहे आणि मला तुमच्यावरचा विश्वास अजून वाढत आहे. आलं लक्षात? हे व्हिज्युअलाइज करा, हे इमॅजिन करा, हे फील करा, हे जगा. आलं लक्षात, राईट. काल विद्यार्थी माझ्याकडे एक आला होता, अं, अ, आपल्या बी वन बी टूच्या किंवा या प्रिलिमच्या बॅचेसचा स्टुडंट होता. अ, खूप विस्कटलेला होता, विचार विस्कटलेले होते आणि विचार विस्कटलेले होते म्हणून अ, त्याची देहबोली विस्कटलेली होती आणि म्हणून कदाचित त्याला कॉन्फिडन्स नव्हता आणि म्हणून म्हणजे त्या सगळ्या रिफ्लेक्शन त्याच्या विचारावर, विचारांवर, बोलण्यावर, वागण्यावर सगळं दिसत होतं की तो शांत नाहीये. पॅनिक बटन प्रेस झालंय, राज्यसेवा पूर्व परीक्षा जवळ यायला लागलीये, तसं पॅनिक बटन प्रेस होतं. आलं लक्षात, राईट? त्यामुळे आपल्याला ते अवॉइड करायचंय, कारण की आपल्याला माहिती आहे की आपण चांगले एफर्ट्स घेऊन अभ्यास केलेला आहे. त्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये या पॅनिक बटनला आजपासून पुढे प्रेस होऊन देणार नाही. ठीक आहे, स-, काय ठरलंय आपलं की यामध्ये सकाळी उठल्यापासून सकाळी उठल्यापासून एक तास कंपल्सरी नो मोबाईल झोन करणार आहोत. त्याचं रिझन समजून घ्या. सगळ्यात पहिलं तुम्ही इथपर्यंत आले का, कळालं का काय करायचंय? ही टास्क आहे आणि, अ, आणि याच्यामध्ये कृपया लक्षात घ्या, मला पर्टिक्युलरली काय पाहिजे की दररोज एक टास्क तुमच्याकडून कंप्लीट करायची आहे आणि ती चालू ठेवायची आहे. आता सध्या नो मोबाईल झोन, सकाळी उठल्यापासूनचा एक तास नो मोबाईल झोन असणार आहे. अलार्म बंद केला, उठलो, मोबाईल बाजूला, एक तास कंपल्सरी. त्याच्यापेक्षा दोन तीन तास केला तरी चालेल, परंतु पहिला एक तास मला अजिबात घ्यायचा नाही. रील्स बघणं होतं, शॉर्ट्स बघणं होतं, व्हिडिओ बघणं होतं, आणखी कोणाचे मेसेज बघणं होतं, सगळ्यांना रिप्लाय करणं होतं. या सगळ्या गोष्टी आता सध्या मला करायच्या नाहीत. आता सध्या मला सकाळी उठल्यापासून एक तास मला काय पाहिजे आहे त्या गोष्टीचा विचार करायचा आहे. पूर्ण वेळ त्याच पद्धतीने ताकद लावायची आहे पणाला. समजलं का? त्यामुळे कृपया लक्षात घ्या. माझ्याबरोबर तुम्ही आहात का इथपर्यंत? येस, आलाय की नाही माझ्याबरोबर? सांगा मला, रिप्लाय करा प्लीज. तुम्ही ह्या गोष्टी समजल्या, करणार करायचं काय आणि का करायचं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता आपल्या राज्यसेवेच्या किंवा हॅरेसमेंट बॅचेस चालू झालेल्या आहेत. हॅरेसमेंट बॅचमध्ये आपण ऍडमिशन पण थांबवलेले आहेत, राईट ना, टू पॉईंट झिरो मध्ये, कारण की जेवढे पाहिजे होते तेवढे इनफ झालेले आहेत आणि मग यांना वर्षभर चांगलं ट्रेन करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये पण लो-, मुद्दा लोकांना हेच सांगतोय की बाबा आपण काय करणार आहोत, चांगल्या हॅबिट्सवर काम करणार आहोत. Yes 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 yes, thank you thank you. तुमचा रिप्लाय आला की मला छान वाटतं, त्यामुळे रिप्लाय करा की यस, तुम्हाला काय करायचं आहे पुढचा उद्याचा एक दिवस ही सवय लावणार आहोत उद्यापासून पुढे दररोजच. परंतु उद्याचा दिवस मी उद्या विचारणार आहे की उद्या मोबाईल हातात घेतला होता का सकाळी उठल्यानंतर? अजिबात नाही, अजिबात नाही. आंघोळ करून परत अभ्यासाला बसतोय किंवा आंघोळ करून डायरेक्ट अभ्यासिकेत जातोय, तोपर्यंत मोबाईल नाही. आणि बसल्यानंतर पहिला विचार मला काय पाहिजे ते लिहायचंय तीन वेळा आणि मग अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अगदी दुपारी दोन वाजता जेवणाच्या ब्रेक नंतर मोबाईल ओपन केला, व्हॉट्सअप ओपन केला तरी चालेल. कृपया लक्षात घ्या, आपण आपल्या विचारांवर ताबा आणण्यासाठी मोबाईल लावत नाहीये. मोबाईलमध्ये जर जस्ट तुम्ही, अ, इन्स्टा वगैरे ओपन केलं तर तुमचे विचार भयानक वेगवेगळ्या ठिकाणी, कधी रँडमली सिंह टायगर त्याचा व्हिडिओ येतो, रँडमली एखाद्या मॉडेलचा व्हिडिओ येतो, रँडमली एखादा एज्युकेशनवाला कंटेंट येतो. हे सगळे विचार इतके स्कॅटर्ड होतात आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यावर त्याच्यापासून दूर राहायचं आहे. आणि म्हणून कंपल्सरी मला उठल्यापासूनच्या एक तासामध्ये ही माझी टास्क आहे की मी तुम्हाला उठल्यापासून सकाळी उठल्यापासून एक तासामध्ये मला मोबाईलला हात लावायचा नाही. मी सुद्धा स्वतः प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, तुम्ही सुद्धा तुमच्या स्तरावर प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. कोणीतरी बघतो आहे, आपल्याला माहिती आहे ना आपला विश्वास कशावर आहे, आपला विश्वास आपल्या कशावर आहे, कर्म. आलं लक्षात, राईट? आपल्या कर्मावर आहे. त्यामुळे कर्माचा जो सिद्धांत आहे तो सांगतो की आपले विचार आणि आपली कृती ही अलाइन असायला पाहिजे. त्यामुळे विचार जर झाला आहे की सर उद्या सकाळी मोबाईल हात लावणार नाही, तर अजिबात लावायचा नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? ओके, ठीक आहे, thank you. Yes, three six nine program चालू केल्यापासून कॉन्फिडन्स वाढला, अभ्यासाची इंटेन्सिटी, अभ्यासाचा टाइम कमी झाला, अभ्यासात लूज झालोय कारण माझ्या एका मित्राने एकवीस जुलैचा पेपर जाणार पुढे जाणार असं सांगितलंय. ओके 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 हा, आता कॉन्फिडन्स वाढलाय पण अभ्यासाची इंटेन्सिटी कमी झाली. आता बघा, कृपया लक्षात घ्या, जे पुन्हा एकदा आपल्या लक्षात घ्या, ज्यांचा ज्यांचा हा प्रॉब्लेम आहे, मी पुन्हा सांगतो की ज्यांना हा प्रॉब्लेम येतोय की सर एक्झाम पुढे जाणार आहे असं कळाल्यापासून अभ्यास होत नाही, मी तुम्हाला सांगतो की इथे रोहित शर्माचं उदाहरण लक्षात घ्या. रोहित शर्माचं उदाहरण आहे. हा रोहित शर्मा काय म्हणतोय की ज्यावेळी माझ्या हातात काय आहे त्याच्यावर मी फोकस करणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे मला जे कंट्रोल करता येईल ते मी कंट्रोल करणार आहे. बघा, एक्झाम पुढे जाईल किंवा नाही याच्याबद्दल मी कधीच काही बोललेलो नाहीये आणि मी अजूनही सांगतो की जाणार नाही. आलं लक्षात, राईट? मग आता मुद्दा आहे की हे पटत नाहीये मनाला, बरोबर, की सगळे अख्खं लायब्ररीमध्ये वातावरण असं की एक्झाम पुढे चालली. मग माझा पहिला प्रश्न आहे की बाबा रे, आपण एक्झाम पुढे गेल्यानंतर आपण पास झालोय असं आहे का? नाहीये. मग अशा केसमध्ये परत बसा अभ्यासाला, स्वतःला सांगा की आपण अजून एकदा छानपैकी फोकस करू, बाकीच्या लोकांना जाऊ दे एक्झाम पुढे, आणि बाकीचे जे आपण विचार जो करतो की एक्झाम वेळेवर होईल त्या लोकांनी प्रिपरेशन चालू ठेवा. कोणत्याही केसमध्ये मंगेश कृपया लक्षात घ्या, तुम्ही एक्झाम पास झालेले नाही अजून, आलं लक्षात? म्हणजे जी गोष्ट अचीव्ह झालेली नाहीये ती गोष्ट लूज पडण्यात काहीच कारण नाहीये. याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की कंट्रोल the controllable, right ना? काय शर्मा रोहित शर्मा स्टेटमेंट होतं, कंट्रोल the controllable. याचा अर्थ काय, मी काय नियंत्रित करू शकतो सध्या, माझे विचार, माझे आचार, माझी कृती, आलं लक्षात, ती नियंत्रित करू शकतो, तर ती नियंत्रित करा, बाकी तुमच्या हातात काही नाही. आलं लक्षात? त्यामुळे कृपया मंगेश लक्षात घ्या, तुम्ही चूक करत आहात. Okay, thank you thank you thank you. Yes, last fifteen days राहिलेत. लास्ट वाला रिव्हिजन स्ट्रॅटेजी सांगा. मानसी, रिव्हिजन स्ट्रॅटेजीचा नवीन व्हिडिओ टाकतो मी, डोंट वरी, किंवा उद्या परवा लाईव्ह यायला दोनदा मी नियोजन करतो. ओके, मी आज मोबाईल नाही बघितला एक तास. Bhavesh, all the very best. आणि बघा तुम्ही तुमच्या विचारावर कंट्रोल करणार आहात. येस, सिरीज खूप चांगली आहे. Thank you, thank you Gore Dnyaneshwar. R R dog army, आता मला नाव नाही माहिती बाबा तू. माझं एकच पेजवर सर्व लिहा, सेकंड पेजवर लिहावं लागतं. ठीक आहे, current. Okay okay okay. Hello Shoaib, खटाखट खटाखट. Thank you, thank you. Good evening sir, मला सीसॅटमध्ये पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, काय करू? अस्मिता मॅम, कृपया लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा सीसॅटला प्रिपरेशन करताय तेव्हा युपीएससीच्या लेवलचा सीसॅट पेपर सॉल्व्ह करू नका. एमपीएससीचेच फक्त मागचे दोन तीन वर्षाचे पेपर सॉल्व्ह करा. त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली मागच्या दोन वर्षामध्ये जेव्हा सीसॅट क्वालिफाय झाला तेव्हापासूनचा पेपरचा दर्जा खूप इझी झालेला आहे. त्याच्यामध्ये कोणी गडबड करत नाही. तुम्हाला त्यातूनही अडचण येत असेल तर पॅसेज काळजीपूर्वक वाचा. दोन तासामध्ये पन्नास क्वेश्चन जरी सॉल्व्ह केले तरी पण चांगले मार्क येतात. Yes yes. त्यानंतर निगेटिव्ह थॉट्स कमी करण्यासाठी सँडी काय करावं? लक्षात घ्या, निगेटिव्ह थॉट्स काय येत आहेत तर आपल्याला समोर सभोवताली सगळं वातावरण निगेटिव्ह आहे आणि त्यामुळे आपणही आपल्याला त्या वातावरणामध्ये घेऊन जातोय. तर एकतर उठा जागेवरून, तोंडावर पाणी मारा, आरशात बघा, स्वतःला सांगा की बाबा आपल्याला काय करायचंय, आपण कशासाठी आलोय, आणि पुन्हा जाऊन बसा. आलं लक्षात? राईट. निगेटिव्ह थॉट्स येण्याचं रिझन कदाचित आपला दिवसभरचा परफॉर्मन्स चांगला झालेला नाहीये. तर कृती बदला, म्हणजे आणखी चांगला अभ्यासाला प्रिपरेशन करायला सुरुवात करा. थॉट्स निगेटिव्ह येणं साहजिक आहे, भीती येणं साहजिक आहे, भीती वाटणं साहजिक आहे, कारण की तुम्ही एक्झाम देता त्यातून काहीतरी अपेक्षा ठेवतात. आलं लक्षात? म्हणून त्या थॉट्सला ट्रेनिंग देण्यासाठी आपण थ्री सिक्स नाईनचा प्रोग्राम करतोय, लक्षात घ्या. ओके यश, मी शब्दात सांगू शकत नाही माझ्यामध्ये किती बदल झाला. Thank you very much, thank you, thank you, thank you. Okay चला ठीक आहे, चला लाईक लाईक बटन दाबा रे पटापट. ओके, जे लोक आले त्यांनी लाईक बटन दाबा प्लीज. हां ठीक आहे, चला पुढे सेकंड पेजवर रिमेनिंग लिहित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे सर, मी खूप दिवसापासून हे फॉलो करताय. Thank you, thank you sir. थोडा स्लो झालो आहे रिव्हिजन मध्ये, still I am trying to boost, this lecture will boost me definitely. Yes yes Bhushan, all the best. लायब्ररीमध्ये लिहिलं तर चालेल का रूमवरती? काही प्रॉब्लेम नाहीये, कुठे लिहा, लिहिणं महत्वाचं आहे. लिहिताना फिलिंग्ज यायला पाहिजे, हे फार लोकांना लक्षात येत नाही. म्हणजे तुम्हाला लिहिताना खरंच वाटतं का की मला मी पी एस आय झालोय किंवा डीवायएसपी झालोय, एस टी आय झालोय, एस ओ झालोय किंवा what ever तुम्ही राज्यसेवेतून अभ्यास करताय, तहसीलदार झालोय, असं तुम्हाला वाटतं का लिहिताना? ते फील येणं फार महत्वाचं आहे, येतं लक्षात? ते इमोशन्स ऍड होणं सगळ्यात महत्वाचं आहे. येस, किती वेळ व्हिज्युअलायझेशन करायचं आणि मग किती वेळेनंतर अभ्यासाला सुरुवात करायची? संजय, पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं व्हिज्युअलायझेशन करा. तुम्हाला असं काही नाही की ते म्हणजे दहा मिनिटं केलं तरच गणपती बाप्पा पावणार आहे असं काही नाहीये. व्हिज्युअलायझेशन एक आर्ट आहे, तुम्हाला त्या गोष्टी व्हिज्युअलाइज करायचा आहे. समजा तुमचा डीवायएसपी युनिफॉर्म, तुम्हाला डीवायएसपी व्हायचं असेल तर युनिफॉर्ममध्ये स्वतःला बघा डीवायएसपीच्या, राईट ना, की तुमच्या व्हिज्युअलाइज करा की मी डीवायएसपी झालो आहे आणि जे खांद्यावर जे स्टार लावण्याचा कार्यक्रम असतो, स्टार ओपन सेरेमनी असते, तर ती ओपन करताना माझे आई वडील किंवा माझे भाऊ बहीण किंवा माझे जवळचे मित्र उपस्थित आहेत आणि ते माझा फोटो काढत आहेत, मला इतकं छान फील होत आहे. हे असे उदाहरणं घेऊन तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये काय करा, इन्व्हॉल्व व्हा, इमोशन्स ऍड करा. असं अंगावर काटा आला पाहिजे, सगळं जगत आहे मी, समजतंय का? राईट. त्याच्यामुळे कृपया लक्षात घ्या, कधी लिहायचं कधी नाही हा मुद्दा नाहीये, किती वेळ व्हिज्युअलायझेशन करायचं हाही मुद्दा नाही. लायब्ररीतून रूमवर जायला लेट होतो तर साडेबारा वाजता लिहा, काही हरकत नाही, लिहा कधी लिहा. मॉर्निंगच्या लिहिल्यानंतरच्या वेळेमध्ये चार पाच तासाचा वेळ असावा, दुपारी दोन वाजताच लिहायचं असं काही नाही. ओके, लिहिण्या अगोदर फील करायचं की लिहिताना? अरे अक्षय, लिहिताना पण कर आणि लिहिताना आणि लिहिण्या अगोदर पण कर, काही प्रॉब्लेम नाहीये. थ्री सिक्स नाईन दुपारी लिहायचं नव्हतं, आता लिहिलं तर चालेल का? काही हरकत नाही, लिहा लिहा लिहा, राहिला असेल तर कंप्लीट करा, काही प्रॉब्लेम नाही. एकच बुक मध्ये मी टाइम टेबल पण लिहितोय, चालेल चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही, कुठेही लिहा. इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या प्रीसाठी लॉजिक बुस्टर आणि पीवाय अनालिसिस केलं चालेल का? होय, त्यासाठी इनफ आहे आता, आता काही प्रॉब्लेम नाही. ओके, लॉ ऑफ अट्रॅक्शनने स्टेप अप अकॅडमीच्या कंबाईन फास्ट ट्रॅक बॅचचे व्हिडिओ ॲपमध्ये <laughs> अपलोड झाले आणि नोट्स पण आले आहेत. Thank you Vaibhav, thank you very much. तुला मिळून जातील, don't worry. Law of अट्रॅक्शनची यासाठी गरज नाही. येस, तू गरज केली, तू केलं असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. Current full June month complete करावं का? होय, उपलब्ध असेल तर करा. लिहिताना फील होतं, येस, व्हायलाच पाहिजे ऋतुजा मॅडम, पाणी येतं डोळ्यात, यायलाच पाहिजे, काही हरकत नाही. टेस्ट सिरीजमध्ये वन झिरो स्कोर येत आहे, प्रिलिमचा पास होईल का? ते पुन्हा सांगतो, जे लोक टेस्ट सिरीजचे स्टेपअपचे पेपर सॉल्व्ह करत असतील त्यांना, त्यांच्यासाठी पुन्हा लक्षात घ्या, स्टेपअपच्या टेस्ट सिरीजमध्ये जेवढे मार्क्स येतील त्याच्यापेक्षा जास्तीचेच मार्क आयोगात येतील याची गॅरंटी सांगतो आहे. त्यानंतर झोपताना व्हिज्युअलायझेशन केले तर इफेक्ट वाढेल का? त्याच विचारात झोप घेतली तर शंभर टक्के सँडी. व्हिज्युअलायझेशन करताना झोप, व्हिज्युअलायझेशन करत करत झोपी गेला तर सुंदर झोप लागते आणि व्हिज्युअलाय आपल्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेनिंग मिळते. म्हणून झोपताना आपण नाईन टाइम्स लिहिण्याचा कार्यक्रम त्यासाठीच करतोय. ओके सर, अंगावर काटा नेहमी येतो तुम्ही बोलले तर. येस येस येस, यायलाच पाहिजे. करंट करताना एक्झामच्या किती दिवस? जून पर्यंत करा रे, जून पर्यंत करा, काही प्रॉब्लेम नाही, जून पर्यंत करा. लिहित असताना बुक चेंज केलं तर काही हरकत नाही, करा. बुक म्हणजे फक्त ती काय ना, ती इन्व्हेस्टमेंट आहे. आपण आपल्या इमोशन्स लिहितोय लक्षात घ्या, त्यामुळे ते असं एकदम रफ कागदावर नका लिहू, ती चांगली डायरी असला पाहिजे, असली पाहिजे, तिला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे. आलं लक्षात? राईट, या अँगल.
Subject wise test series solve केला तर चालेल का? आता नकोय शुभम, आपल्या स्टेपअपच्या टेस्ट सिरीज सब्जेक्ट वाईज असतात, त्या अवघड असतात, त्यामुळे आता नको सॉल्व्ह करू, आता कॉम्प्रिहेन्सिव्ह साऊंड सॉल्व्ह करा. त्यानंतर सर सकाळपासून एक पर्यंत छान स्टडी होतो, दुपारनंतर होत नाही आहे पाहिजे तेवढा, तर दुपारनंतर थोडासा ब्रेक घ्या, झोपायचा प्रयत्न करा आणि मग अभ्यासाला बसा, राईट ना. पेपर वाचा, करंट वाचा, अगदीच इन्व्हॉल्व राहू नका पेपर तुमच्या पूर्ण वेळ जी एसच्या अभ्यासामध्ये, त्यामुळे थोडंसं होऊ शकतं, स्टॅग्नन्सी आलेली असते त्यामुळे होऊ शकतं. सुरुवातीचे कमेंट वाचा. पूजा मॅम परत टाका प्लीज, मी म्हणजे मी ट्राय करतोय वर वर पोचायचा, पण जर खालून कमेंट येतच आहे त्यामुळे मी वाचतोय. इंजिनिअरिंग सर्व्हिस प्रीसाठी सांगा काय पाहिजे आहे, तर प्रिलिमसाठी राज्यसेवेचा जो काय अभ्यास आहे, टेस्ट सिरीजचे पेपर आहे ते सॉल्व्ह करा. त्याच्यानंतर मेन्सला तुम्ही अभ्यास करणारच आहात टेक्निकल लेवलला, ठीक आहे. म्हणजे किती कट ऑफ लागेल वगैरे असं नका विचारू, एक दहा वीस मार्क कमीच लागतो, परंतु त्याच्यामध्ये नाही पडायचं. आपण सिव्हिल सर्व्हिसेसच्या अँगलने प्रिपरेशन करा, नागरिक सेवेच्या अनुषंगाने प्रिपरेशन करा, म्हणजे तुम्हाला इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा कट ऑफ काहीच वाटणार नाही. किती कॉम्प्रिहेन्सिव्ह द्यायला पाहिजे, जेवढ्या होतील तेवढ्या दहा तारखेपर्यंत सॉल्व्ह करा. दहा तारखेनंतर कॉम्प्रिहेन्सिव्ह सॉल्व्ह करू नका, जनरली मी पाच तारखेनंतर सॉल्व्ह करू नका सांगतो. रात्री झोपताना आणखी एकवीस टाइम्स लिहिलं चालेल का? एकवीस टाइम्स का, म्हणजे सहा नऊ आणि तीन असं एकत्र करतोय का? तसं नाही ना, तर लिहा नऊ टाइम्स लिहा, काही प्रॉब्लेम नाही. मीरा मॅडम मी yes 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 morning routine सांगणार होतो मी, परंतु मला वाटत नाही की ते इतकं हे आहे, म्हणजे वर्थ आहे सांगणं. तर मी अजून काहीतरी छान अचीव केलं ना की मी मॉर्निंग रुटीन सांगतो, ठीक आहे ना. तुम्ही कोणाचं पण बघा एका छान कोणत्याही व्यक्तीचं, मला असं वाटतं की मी म्हणजे मी सकाळी जवळपास विचार केला की शेअर करू की नको, मी म्हणजे रे रॅन्डम असं काही नाही आहे की बाबा काही सिक्रेट आहे. मी सांगतो की मी जेव्हा चार मी जनरली साडेदहा वाजता झोपायचा प्रयत्न करतो, चारला जर उठलो तर मी साधारणपणे साडेचार पावणे पाच पर्यंत आंघोळ करून बसतो, चहा वगैरे घेऊन, राईट. मग अशा केस नंतर माझं दहा पंधरा मिनिटं व्हिज्युलायझेशन होतं आणि त्यानंतर घेत कोणतं लेक्चर घ्यायचं आहे त्याचं प्रिपरेशन चालतं, ठीक आहे. जे लोक मला जे लोकांना माहिती आहे की मी मॉर्निंग पर्सन आहे तर ते लोक अगदी मॉर्निंगला उठून मला मेसेज टाकतात. शक्यतो मी लक सकाळी सकाळी रिप्लाय देत नाही, शक्यतो देत नाही, परंतु कधी वेळच नाही आहे दिवसभर असा अंदाज आला आणि खूप सारे मेसेज रिप्लाय करायचे राहिले तर मी सकाळी मोबाईल ओपन करतो, अदरवाईज मोबाईल ओपन करत नाही. आणि मग रुटीन आणि मग लेक्चर. सकाळी असं आठ वाजल्यापासून जवळपास माझे लेक्चर असतात, त्यामुळे मॉर्निंग रुटीनमध्ये माझा जो काही विशेष भर आहे थोडासा चालण्यावर भर द्या, व्यायामावर भर द्या, तेवढं करा. माझ्याकडून कधी कधी मिस आउट होतं, परंतु मी करायचा रेग्युलरली प्रयत्न करतो.
बावीस स्टेपअपची टेस्ट सिरीजला मला एटी नाईन नाईन्टी थ्री येत होते, आयोगामध्ये वन झिरो सेवन आले, फायदा झाला होता पण आला पण केलं आहे मी टेस्ट सिरीज. ओके ठीक आहे, म्हणजे तो रोहित शंभर टक्के आपल्या टेस्ट सिरीजमध्ये जेवढे मार्क्स येतात त्यापेक्षा जास्तच यायला पाहिजे. मग काही लोकांचे दहा येतील, काही लोकांचे वीस जास्त येतील. रात्री व्हिज्युअलाइज करत झोपते त्यावेळी झोपच येत नाही. अक्षय यायला पाहिजे. आल नाही बघा, झोप नाही येण्याचं कारण काय आहे ते जर सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट करायचं असेल ना तर छान छान फील येऊ द्या, झोप येते. तुम्ही स्ट्रेसमध्ये जाता म्हणून कदाचित झोप येत नसावी. सर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा यूज तुमच्या डेली मध्ये कसा करत आहात हे सांगणार होते तुम्ही. हा वॉरियर, मी जे तुम्हाला सांगितलं की लॉ ऑफ अट्रॅक्शन मी तुमच्या बरोबर थ्री सिक्स नाईन लिहितोय, आलं लक्षात? मी सुद्धा लिहितो आहे माझ्या हॅरासमेंट बॅच बरोबर, मी दुपारी जाऊन लिहितो. आज दुपारी त्यांच्याकडे बरोबर जाऊन लिहिता नाही आलं, मी माझ्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे. मला काय पाहिजे आहे त्या गोष्टी मी लिहितो आहे. मग ती वेल्थच्या अनुषंगाने असेल, ती हेल्थच्या अनुषंगाने असेल, ती रिलेशनशिपच्या अनुषंगाने असेल, तर या सगळ्या अनुषंगाने मी तुम्ही युट्यूबला जर बघितलं तर एक चॅनल आहे, म्हणजे एक नाही म्हणजे खूप सारे व्हिज्युअलायझेशनचे चॅनल आहे. तर मी मी काय रिसर्च करत नाहीये, मला जे छान वाटतं ते अडॉप्ट करतोय आणि मी जे अडॉप्ट केलं, जे वर्कआउट झालं ते तुम्हाला सांगतोय. It is just simple. Okay ठीक आहे. मेसेज सेंड केलं सर. प्रवीण व्हॉट्सअपला मेसेज केला, मी बघतो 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 बघतो. व्हिज्युअलायझेशन करताना अंगावर काटा येतो, यायला पाहिजे. दोन दिवस नाही करता आलं, परत एकदा सुरू करा, सुरू करा परत एकदा. आधी मी कंबाईन्स करत होते, आता काही दिवसापासून राज्यसेवा करते, तर फिलिंग कंबाईनला येत आहेत. बट ऑब्विस आहे मॅडम, तसं व्हायला पाहिजे, कारण की तुम्ही अटॅचमेंट तुमची कंबाईन बरोबर आहे. परंतु स्टील लिहा की राज्यसेवेचा अभ्यास चालू आहे, राज्यसेवेतून मार्क्स येत आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज थांबवून फुल पीवाय क्यू कधीपासून? टेस्ट सिरीज थांबवा, म्हणजे सॉल्व्ह करायचं एक दहा तारखेनंतर थांबवा. How to carry forward all the data that we have read over the period of time, याला दुसरं काही नाही, रिव्हिजन रिव्हिजन रिव्हिजन. ठीक आहे. त्यानंतर चला मी आवरतोय आता, लेट होत चाललंय. व्हॉट्सअपला हा ठीक आहे, बघतो बघतो बघतो. तुम्ही व्हिज्युलाइज करा माझ्यासाठी. ओके मानसी मॅम, काय आहे, काय व्हिज्युलाइज करायचं ते पण सांगा. Thank you very much, positive वाटतंय, thank you. पॉलिटीची taste series solve केली आपल्या क्लासची, सब्जेक्ट थोडी अवघड गेली, नाराज झालो म्हणूनच तुम्हाला विचारलं, thank you Shubham. आपल्या टेस्ट सिरीजचे सब्जेक्ट वाईज पेपर अवघडच असतात, पुन्हा एकदा सांगतोय सगळ्यांसाठी, त्याच्यावरून त्याच्यावरून तुमचे मार्क्स जज करू नका. ओके ओके, डायरेक्ट पोस्ट लिहिलं चालेल का? होय चालेल, काही प्रॉब्लेम नाही. Thank you. Yes yes yes, Bajrang song लावतो, येस येस, काही प्रॉब्लेम नाही. पास्ट मधले फेल्युअर्स आठवत आहे त्यामुळे पॉझिटिव्हिटी ब्रेक होते. पास्ट मधले फेल्युअर आठवायचे नाही, कृपया लक्षात घ्या. पास्ट कॅरी करत राहाल तर गिल्ट फील, गिल्ट कॅरी करताय, गिल्ट आणि गिल्ट फिलिंग जर कॅरी करत असाल तर व्हिज्युअलाइज वर्कआउट होणार नाही. गिल्ट काढून फेकायचं. खून खून केलाय का कोणाचा आपण? नाही. चुका झाल्या, चुका अवॉइड करायच्या, बस, that's it.
मेन्स डिस्क्रिप्टिव्हच्या दृष्टीने कसं व्हिज्युअलाइज करू, मी मेन्सला आहे. हा ठीक आहे, मेन्स लिहिताय असं व्हिज्युअलाइज करा किंवा मेन्सचे मार्क्स एवढे आलेले आहेत असंही व्हिज्युअलाइज केलं तरी चालेल. ओके ठीक आहे, चला थांबतोय मग मी. होपफुली आजचं मला जी टास्क तुम्हाला दिलेली आहे तुमच्या लक्षात आली असेल. ती टास्क काय आहे तर उद्यापासून सकाळी उठल्यानंतरचा एक तास तुमचा तुमच्या विचारांमध्ये गेला पाहिजे. आवरता आवरता आपले विचार आपल्यासमोर असले पाहिजे, बरोबर असले पाहिजे. त्याच अनुषंगाने आपण प्रयत्न करणार आहोत. आता या दरम्यानच्या काळामध्ये आपण जेव्हा प्रिपरेशन करतोय तेव्हा लक्षात घ्यायचं आपली भूमिका ही कंपल्सरी दररोज छान प्रिपरेशन करणं, विचारांवर ताबा ठेवणं. दरम्यानच्या काळात अभ्यासिकेमध्ये खूप सारे लोक वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला सांगतील, परंतु आपण त्यांचं ऐकायचं नाही. आयोग जोपर्यंत काही डिक्लेअर करत नाही तोपर्यंत एक्झाम एकवीसलाच होणार आहे. ठीक आहे, thank you very much. मी थांबतो आहे. सर्वांनी तुम्ही लाईक तर केलंच असेल. ठीक आहे, thank you very much, all the very best. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.